नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरीच पनीर कसे तयार करायचे ते बघणार आहोत. इथे मी मिशोवरनं हे पनीरचं भांडं ऑर्डर केलं होतं. त्यामध्ये खूप चांगलं पनीर तयार होतं. नाहीतर काय होतं, आपण कापडामध्ये करतो, त्या कापडाचा पण वास येतो आणि त्या कापडामध्ये गुंडाळून ठेवणं हे बरेच व्याप असतात. त्यासाठी हे मिशोवरनं ऑर्डर केलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर ताजं दूध घेतलेलं आहे. फुल फॅट क्रीम दूध आहे हे, म्हशीचं दूध, आणि ते मी आता तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळलेलं आहे आणि हे बघा आता हे तयार झालेलं आहे, तयार होत आलं आहे. आणि हे मिशोवरनं ऑर्डर केलेलं आहे ते भांडं, त्यात मी आता पनीर तयार करणार आहे. हे बघा अशा पद्धतीचं आहे, त्याला खाली जाळी पण आहे आणि खूप चांगलं पनीर तयार होतं. फक्त यात दुधाची क्वांटिटी जरा जास्त पाहिजे. 1 लिटर दूध तुम्ही घेतलं तर एवढ्या भांड्यामध्ये तुम्हाला चांगलं पनीर मिळू शकतं. एक 100-150 ग्रॅम तरी पनीर आपलं आरामात मिळू शकतं. भाजी अगदी घरच्या पनीरची तयार होऊ शकते. आता याला झाकण पण आहे. मी आता हे दूध यामध्ये घालून घेत आहे आणि हे बघा दाबून घ्यायचं आहे झाकण घालून आणि तयार झाले पनीर. किती पांढरं शुभ्र आणि घरी आणि बाजारात मिळणारं पनीरमध्ये खूप भेसळ असते, ते त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने पनीर घरी नक्की करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.
तुम्हाला जर हे भांडं ऑर्डर करायचं असेल तर खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ऑर्डर करू शकता.